नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. 1 ऑक्टोबर मंगळवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी महागाईचा झटका सर्वसामान्यांना बसला आहे. केंद्र सरकारने व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत 48 रुपये 50 पैसे ते 50 रुपयांनी वाढ करण्यात आली. त्यामुळे आता व्यावसायिक सिलेंडर 1740 रुपयांना मिळणार आहे. मात्र घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इलेक्ट्रिकल वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. देशातील इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून पावले उचलली जात आहे. अशातच आता 1 ऑक्टोबर 2024 पासून PM E drive योजना लागू केली जाणार आहे, ज्यासाठी सरकार 10,900 कोटी रुपये खर्च करणार आहे. केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाने सोमवारी अर्थात 30 सप्टेंबर 2024 रोजी याबाबत अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. देशातील इलेक्ट्रिक मोबॅलिटी वाढवण्यासाठी 11 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीतील या योजनेला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे आता इलेक्ट्रिक वाहन उद्योगाला सुगीचे दिवस येण्यास मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्य नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. योजनांमध्ये किंवा FDमधील गुंतवणुकीवर व्याजदर जैसे थे वैसे ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यांसाठी व्याजदरात कोणताही बदल न करण्याचा निर्णय घेतला आहे. अर्थ खात्याकडून ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यांसाठी व्याजदर जाहीर करण्यात आला आहे. केंद्र सरकारने तिमाहीसाठी लघु बचत योजनांच्या व्याजदरात बदल केलेला नाही. वित्त मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. केंद्र सरकारद्वारे मुलींसाठी चालवल्या जाणाऱ्या सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित एक मोठा नियम बदलण्यात आला आहे. आता केवळ मुलींचे कायदेशीर पालक ही मुलींची खाती ऑपरेट करू शकतात. नवीन नियमानुसार जर मुलीचे SSY खाते एखाद्या व्यक्तीने उघडले असेल जो तिचा कायदेशीर पालक नाही, तर त्याला हे खाते नैसर्गिक पालक किंवा कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावे लागेल. तसे न केल्यास ते खाते बंद केले जाऊ शकते. हा बदल 1 ऑक्टोबर 2024 पासून लागू होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. तुम्ही देखील HDFC बँकेचे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. बँकेच्या काही क्रेडिट कार्डसाठी लॉयल्टी प्रोग्राम बदलण्यात आला आहे. HDFC बँकेने स्मार्ट ब्लू प्लॅटफॉर्मवरील ॲपल उत्पादनासाठी रिवॉर्ड पॉईंट रिडीम करण्याचा कालावधी बदलला आहे. हा नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. पोस्ट ऑफिसच्या स्मॉल सेव्हिंग स्कीम अंतर्गत संचालित भविष्य निर्वाह निधी योजनेत तीन मोठे बदल होणार आहेत. 21 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत आर्थिक व्यवहार विभागाने नवीन नियमांबाबत मार्गदर्शन तत्त्वे जारी केली. या अंतर्गत PPFचे तीन नवीन नियम लागू केले जातील. या अंतर्गत एकापेक्षा जास्त खाती असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय व्यक्ती अल्पवयीन खाते उघडण्यास पात्र होईपर्यंत व्याज दिले जाणार नाही. म्हणजेच जेव्हा खातेदार व्यक्ती 18 वर्षांची होईल त्यानंतर व्याज दिले जाईल.